गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय
नमस्कार, मी साक्षी वाघ, आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. तर आपण आज आलेलो आहोत श्रीरामपूर शहरातील विविध गणेश मंडळांना भेट देण्यासाठी. बाप्पाच्या आगमनाने संपूर्ण श्रीरामपूर शहराला नवीनच प्रतिमा निर्माण झालेली आपल्याला दिसते. चला तर घेऊयात शहरातील गणेश मंडळांची भेट.
गणेशाय धीमहि.
सर, तुमच्या गणेश मित्र मंडळाचे नाव काय?
हा श्रीरामपूरच्या मानाचा गणपती आहे, त्यामुळे याचं नाव सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ श्रीरामपूर असं ठेवलेलं आहे.
किती वर्षांपासून तुम्ही हा गणपतीची स्थापना करताय?
या मंडळाची आज गेले चौऱ्याहत्तर वर्ष झाली, हिची स्थापना चालू हे पंच्याहत्तर वर्ष आहे.
गणपती बाप्पा बद्दल तुमची काय श्रद्धा आहे?
तर गणपती बाप्पाबद्दल लहानपणापासून पाहतोय, शेजारीच माझा इथे राहायला आहे, त्यामुळे प्रत्येक क्षणाला बाप्पाच्या मांडीवरती खेळायचो आणि आज बाप्पासाठी सेवा देखील करतोय. त्यामुळे बाप्पा माझा सगळं काही आहे. एक मित्र ज्या पद्धतीने म्हणतो आपण, त्वमेव माताचे पिता त्वमेव, खरोखरच आमचा तो सगळं काही आहे, तो मित्र सुद्धा आहे आणि सगळं काही आहे.
या मंडळाचे अध्यक्ष कोण आहे?
अ, यावर्षीचा मंडळाचे अध्यक्ष विक्रांत गिरमे आहे.
अ, तुमच्या मंडळाकडून बाप्पाला शेवटचा निरोप कसा देतात?
खरोखर बाप्पाचा निरोप शेवटचा हा आमच्या मंडळाकडे सातत्याने पारंपरिक पद्धतीनेच आम्ही त्या मे- शोभायात्रा काढल्या जाते आणि त्यानंतर गणेशाची या ठिकाणी नॉर्दर्न ब्रँच या ठिकाणी आम्ही त्याचं विसर्जन करतो. तसेच श्रीरामपुरातील विविध प्रकारच्या शाळा यामध्ये अ, सहभाग घेतात. खास करून यामध्ये महाले पोद्दारचा खूप मोठ्या प्रमाणे गेल्या दोन वर्षापासून सहभाग आहे. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात अ, त्या ठिकाणी ढोल पथक असेल, त्यानंतर त्यांचं लेझिम पथक आणि दीडशे ते दोनशे मुलांचा सहभाग त्या मिरवणुकीमध्ये मानाच्या गणपतीसाठी ते दरवर्षी देतात.
आणि आम्ही दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम घेतो, मोदक स्पर्धा किंवा सौंदर्य स्पर्धा आणि लोकांच्या मनोरंजनासाठी अ, लावण्या सुद्धा घेतो. त्याचबरोबर अ, अथर्व शीर्ष पठण सुद्धा आम्ही दरवर्षी घेतो.
विशेष.
त्याला जवळजवळ शंभर लेडीजचा सहभाग असतो. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो आणि मोदक स्पर्धा सुद्धा आहेत. आणि आम्ही शहरामध्ये असे वेगवेगळे उपक्रम राबवून अ, लोकांना चांगले मनोरंजनाचे सर्व प्रकारचे कार्यक्रम देत असतो.
वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
नमस्कार सर, तुमच्या गणेश मित्र मंडळाचं नाव काय आहे?
आमचं मंडळाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज रोडचा राजा. श्रीरामपूर पण श्रीरामपूरमध्ये आम्ही दहा वर्ष हा गणेश उत्सव स्थापन करतो.
अ, मंडळाचे अध्यक्ष कोण आहे?
आमच्या मंडळाचे अध्यक्षाचं नाव अमित गायकवाड आहे.
बाप्पाबद्दल तुमची श्रद्धा काय आहे?
बाप्पाबद्दल श्रद्धा म्हणजे आता लहानपणापासूनच सगळ्यांचा आवडतीचा देव कुठला जर असेल तर तो गणपती बाप्पा आहे. तशीच अं, सगळ्यांची आमची एक श्रद्धा आहे. आमच्या मंडळातले जे मुलं आहे ते कुठल्या एका भागातले नाही, तर श्रीरामपुरातले प्रत्येक वेगवेगळ्या भागातून हे मुलं आले तर त्यांचं इथं मंडळ झालं.
अ, किती वर्षांपासून तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करताय?
आम्ही गेले दहा वर्षापासून इथं गणपती स्थापना करतो.
गणपती बाप्पाचं आगमन तुम्ही कोणत्या पद्धतीने केलंय?
गणपती बाप्पाचं आगमन हे श्रीरामपुरात पाहण्यासारखं आहे. आमच्या मंडळाचं जास्त आम्ही बरीचशी रोषणाई, प- फटाके, आतिषबाजी, विविध उपक्रम, परत हनुमंत या यांच्या आगमनात आम्ही यावेळेस गणपती बाप्पाचं आगमन केलं.
गणेश उत्सवामध्ये तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवतात?
तसा आमचा महत्त्वाचा उपक्रम असतो तो भंडारा, कारण सगळी जी खटाटोप आहे, लोकांना जेवू घालणं अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. जेवू घालणं हा आमच्या मंडळाचा खरा मोठा उद्देश आहे. त्या त्यामुळे आमचा मंडळाचा भंडारा हा मोठा असतो.
बाप्पाचं विसर्जन तुम्ही कोणत्या पद्धतीने करणार आहात?
नाही, आमच्या मंडळाची मूर्ती ही अ, फायबरची आहे, तिचं आम्ही विसर्जन करत नाही, पण ती छोटी मूर्ती आहे तिचं आम्ही विसर्जन आपल्या ब्रँचवर करत असतो.
तुमच्या मंडळाने जो देखावा सादर केला आहे त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
हा जो आम्ही देखावा यावेळेस केलेला आहे तो प्रथमतः आम्ही अष्टविनायक केले आहे. आणि दुसरं महत्वाचा प्र- अ, विषय म्हणजे जे राज्यात देशात स्त्रियांवर अत्याचार होत आहेत त्या त्या अत्याचारांना ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळात असं झालं होतं, ज्या त्यावेळेस शिवाजी महाराजांनी जी शिक्षा केली होती तशी शिक्षा आज या सरकारने राबवावी. हो, कुणी अ, स्त्रीवर अत्याचार केला तर त्याचा चौरंगा करावा, जेणेकरून या नराधमांमध्ये एक धास्ती भरल. आणि मुख्यतः म्हणजे आपण मुलीमध्ये लक्ष्मी सरस्वती हे तर पाहिलेलंच आहे, पण आजच्या काळात हो मुलीला फक्त लक्ष्मी सरस्वती होत नाही तर कालिकाचा अवतार घ्या घेणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही हा देखावा सादर केला.
धन्यवाद.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.